Finally तो दिवस आलेला आहे आणि आम्ही आमच्या नवीन घरात राहायला आजपासून येणार आहोत, म्हणजे आलेलो आहोत असं म्हणू शकता. माझा माथा जो आहे ना एवढा असा ठणकतोय की बस, म्हणजे मला ह्याच्यावरती म्हणजे आता मी डॉक्टरांकडे तर जाईलच, पण नेमकं काय झालंय मला काही कळतच नाहीये. थोडंसं घालायचं का खाली? हा खाली खाली खाली. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सगळा पसारा बघून तुम्हाला आयडिया आली असेल की आता आम्ही शिफ्ट होणार आहोत. म्हणजे या अगोदरचा तुम्ही ब्लॉग बघितला, त्याच्यानंतर 2 दिवस साधारण मी काहीच शूट नाही केलं. आता दीदी आल्यात, नाना आलेत, आज काही पाहुणे आले होते, त्याच्यामुळे दिवस त्याच्यामध्येच गेलेला. आणि संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या वेळेला ही सगळी तयारी मी चालू केली होती. साधारण 10 वाजले असतील, 10 ते 11 वाजलेले. आणि त्याच्यानंतर आमचं हे सगळं चालू होतं. आज ना नेमकं कपाट आणि बेड जो आहे तर तो गावाकडे पाठवला आहे. बऱ्याच जणांनी विचारलं होतं की काय करणार आहेस, तर ते मी काही सेल नाही केलेलं, ते गावी पाठवलं आहे. आणि त्याच्यामुळे रूममध्ये भरपूर सगळा पसारा झाला होता. हे जे अगोदरचं छोटंसं कपाट आहे ना, तर त्याच्यामध्ये आमचे सगळे कपडे ठेवले होते. आणि हे म्हटलं काही छोटं मोठं सामान ठेवण्यासाठी तिकडं पण उपयोगात येईल, त्याच्यामुळे ते आम्ही फक्त घरी ठेवलेलं. बाकी पूर्ण घरामध्ये हे पिकूचे केस म्हणा किंवा कचरा म्हणा किंवा लागणाऱ्या काही गोष्टी आणि असं भरपूर सगळं अस्ताव्यस्त सामान झालं होतं. हॉलसुद्धा पूर्ण भरलेला होता. अंशू आणि नाना इथे कसेबसे झोपले होते आणि बाकी सगळं आमचं पॅकिंग चालू होतं. उद्या मूवर्स आणि पॅकर्स ते येणारच आहेत, ते सगळं पॅक करतीलच, पण त्याच्या अगोदर आम्हाला सगळं गोष्टी व्यवस्थित पॅक करायच्या होत्या, जेणेकरून तिथं गेल्याच्यानंतर आम्हाला सगळं लावण्यासाठी सोपं जाईल. नाहीतर काय होतं ना, ते कसंही भरतात आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काहीच सुचत नाही काय करावं नेमकं. म्हणून ज्या गोष्टी आत्ताच उपयोगाच्या नाही आहेत त्या आम्ही सगळ्या कोठ्यांमध्ये भरून ठेवल्या, ज्या आपल्याला तिथं गेल्या गेल्या लागणार आहेत तर त्या वेगळ्या करून ठेवल्या आणि बाकी छोटे मोठे बॉक्सेसची काही पॅकिंग करून ठेवली. आता आमची सगळ्यांची जेवणं वगैरे तर झालेली होती आणि दीदींना मात्र श्रावणी होती, त्याच्यामुळे त्यांनी जेवण हे काही केलेलं नव्हतं. आणि त्यांना संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या 12 वाजता चहा घ्यायचा होता. म्हटलं ठीक आहे, मी चहा बनवते, म्हणजे तुम्हाला थोडीशी एनर्जी पण येईल. कारण होतं काय ना, आता दिवसभर आपण थकलेलो असतो आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेला असा आराम करावासा वाटतो. नेमकं हे सगळं काम चालू होतं, कारण उद्या सकाळी सकाळी आम्हाला निघायचं आहे. मग सकाळी तर अजिबातच वेळ मिळणार नव्हता, त्याच्यामुळं आत्ता सगळी पॅकिंग करत होतो. दीदींसाठी चहा बनवला आणि पुन्हा त्याच एनर्जीने आम्ही परत कामाला लागलो, कारण सगळा पसारा दिसत होता. आम्ही झोपायचं ठरवलं जरी असतं ना तरीसुद्धा आमच्या दोघींनाही अजिबात झोप आली नसती. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं आम्ही आवरून घेतलं आणि म्हटलं की बाकीचं सकाळी आवरूयात. रात्रीपासून आत्ता वेळ मिळाला की मी असं फोन हातामध्ये घेऊ आणि काहीतरी शूट करू, तुमच्यासोबत बोलू. कारण नाही, कालपासून खरं तर, कारण काल सकाळपासून पण अशीच घाई होती, पाहुणे आले होते बरेचसे, मग त्यांचं बाकी काही गोष्टी आणि मग दीदी हे पण आल्या, दीदी नाना आणि बाकी पाहुणे होते, तर ते गेले आणि दीदी नाना थांबलेत. दीदींची रात्रीपासून बऱ्यापैकी मदत झाली आहे, म्हणजे असं हेल्प होण्यापेक्षा ना असं झालंय आम्हाला, हेल्प तर होतेच पण सोबत असा एक आधार वाटतो नाही का, मोठं कोणीतरी असेल तर तसं झालंय आम्हाला. म्हणजे नाहीतर असं झालं असतं की दोघंच आहेत बाबा, कसं करू, मनूसोबत कसं करू. मनू पण अंशूसोबत छान खेळतीये आणि आम्ही आमचं काम करू शकलो. म्हणजे तिचा असा आम्हाला काहीच त्रास नाही झालाय कालपासून, का म्हणजे रात्रीपासून काहीच त्रास नाही.
हो.
रात्री पण मी ब्लाऊज टाकायचे राहिले होते माझे, तर तिकडे गेले आणि मनू आली होती आमच्यासोबत तशी, पण रात्री नाना आल्यापासून नानांकडे, त्याच्यानंतर अंशूसोबत खेळण्यामध्ये, त्याच्यामुळे ती एकदम मस्त चाललंय तिचं, त्याच्यामुळे आमचं हे सगळं होऊ शकलं. बाकी सगळं सामान आम्ही पाठवलं. यावेळी ना दरवेळी आम्ही लोकल जे काही मुव्हर्स आणि पॅकर्स असतात त्यांच्या थ्रू करत असतो, यावेळी आम्ही पोर्टर थ्रू केलंय. म्हटलं बघूयात कसं आहे ते, कारण या अगोदर छोट्या मोठ्या गोष्टी पाठवल्या होत्या, पण म्हटलं आता हे पण करू.
यावेळेस काय झालं माहिती का, पोर्टर थ्रू केलं, त्याच्यामुळं आपण जेवढं समजा मला एवढा अंदाज होता, मी मोठं मोठं सामान त्यात सांगितलं केवढं आहे म्हणून, पण त्यांनी गाडी जरा छोटी आणली, तेवढ्या गाडीमध्ये जेवढं बसेल तेवढं त्यांनी भरून घेऊन गेलं.
ते आपली चूक झाली म्हणा की दरवेळी काय होतं, तो मोठा टेम्पो असतो ना, त्याला काय बोलतात, पिकअप, तर ते आणायचे, त्याच्यामध्ये आमचं सगळं सामान म्हणजे सोफा, बेड, त्याच्यानंतर फ्रीज, हे सगळ्या गोष्टी बसत होत्या आणि छोटं मोठं तर होतंच.
हा ना.
आणि याच्यामध्ये काय झालं, आम्ही त्यांना मोजक्या गोष्टी सांगितल्या, कारण आमचा बेड न्यायचा नव्हता, बेड आणि कपाट आम्ही गावी पाठवले कालच, नेमकं ते पण होतं, तर ते पण कालच रिकाम करायचं होतं. त्याच्यानंतर ना बाकी छोटं मोठं सामान जे आहे तर ते म्हणजे मोठं मोठं, तर ते आम्हाला हे पोर्टर थ्रू आणायचं होतं. पण बारीक बारीक गोष्टी माझ्या घरात एवढ्या आहेत की म्हणजे मी काल तुम्हाला दाखवल्या, सगळे गावाकडचे डब्बे, पातिले, हे म्हणजे काय नाही म्हणू नका, सगळ्या गोष्टी बारीक बारीक आहेत असे. सो तो पसारा भरपूर होता, त्याच्यामुळे जेवढं बसलं तेवढं आम्ही तिकडे आणले. आता कारमध्ये आम्हाला बहुतेक 2 चक्कर करावे लागणार, कारण छोटी मोठी कपडे आता म्हणून झाल्यामुळे ते पण खूप भरपूर गोष्टी वाढल्यात. कपडे म्हणा किंवा तिचं स्ट्रोलर, तिचं चेअर, तिची गाडी, तिचं सगळी खेळणी, हे खूप आहे, त्याच्यामुळे मग ते पण घेऊन आलोय.
खूप जास्त गोष्टी.
सो बघू आजचा दिवस असाच जाणार आहे, काय काय शूट करणं होते तसं मी करून तुमच्यासोबत शेअर करेन. नेमकं पाऊस आहे आज. क्लिनिंग आणि बाकी सगळं डन झालेलं आहे, सगळी केली आहे ना. मेन इथे बघा, केलंय थोडंफार करावं लागेल. मला वाटलं हे घासून काढतील ते, नाही काढलं ना. म्हणून तिकडे जायचं नाही बेटा, चल इकडे आतमध्ये ये, चल आतमध्ये ये. मला खाली वाटतंय हे झुंबर. खूपच खाली झाला ना हो ते खालचा गोल. लाईट लावा ना ते एकदा, कसं दिसते कळेल.
क्लिनिंग केली आहे बऱ्यापैकी. येस, चला क्लिनिंग हे तर इथे त्यांनी बऱ्यापैकी छान करून ठेवलेलं आहे. थोडंफार नंतर करावं लागेल आम्हाला. खूप असं डीप नाही केलेलं का ते काच वगैरे जरा पुसले नाही आहेत व्यवस्थित, तेवढंच, बाकी केलंय व्यवस्थित. आणि दीदी आणि नाना तिकडच्या घरी आहेत आणि आम्ही दोघं आलो आहेत, कारण म्हटलं आम्ही थोडंफार आवरू इथे आणि तर तुम्ही तिकडचं आवरा. किचन आता खरं छान दिसायला, कारण ना अहो ते बघा पेपर वगैरे काढले तर किती मस्त दिसते आता.
ते मस्तच आहे म्हणून तर
तेव्हा मला असं झालं होतं की आपण सगळं किती लाईट लाईट, किचन खूप डार्क झालं काय असं होत होतं थोडं. आणि झुमर दाखवतात असं वाटतं हे थोडंसं वरती घ्यायला हवं होतं ना, हे खालचा जो गोल आहे बॉल.
मला तर ओके वाटायला, मला तर ओके वाटतंय.
हा ओके वाटते. मला वाटतं हे चार थोडे वरती हवे होते आणि हा जो खालचा आहे ना तो पण अजून थोडासा वरती हवा होता. हे इथून प्रॉपर डिझाईन कळेल, हे बघा सो अशी. आणि मंदिर आता मी तुम्हाला दाखवेलच सगळं आत्ताच काय, पण माझी एक्साइटमेंट आहे म्हणून मी <laughs> दाखवतीये. Finally तो दिवस आलेला आहे आणि आम्ही आमच्या नवीन घरात राहायला आजपासून येणार आहोत, म्हणजे आलेलो आहोत असं म्हणू शकता. आता आज पसारा सगळा लावण्यासाठी जरा 2-4 दिवस आमचे जातील. अजून TV लावायचा बाकी. आमचं थोडंसं कन्फ्युजन आहे की TV लावायचा की नको लावायचा, कारण मनूला मध्ये मध्ये खूप सवय लागली होती टीव्हीची. वाव, म्हणून ह्या लाईट्स लावल्या आणि हे करते, क्लॅप क्लॅप करते हो ना. वाव, मनूचा आमचा सगळ्यांचा अवतार इग्नोर करा, कारण रात्रीपासून आम्ही भरपूर कामात आहोत, त्यामुळे जसं आहे तसं आम्ही अंघोळ वगैरे काहीच नाही केली, तिथे टाइमपासच केला नाही अजिबात सकाळपासून. आणि म्हणलं ना किचन मस्त दिसतंय असं बघा काय मस्त दिसतंय आता, छान आहे. सो असं आहे आमचा हॉल. चलो आता पटापट सामान आलं वरती की लावून घेते म्हणजे काय पटकन होणार नाही येते, मी जसं तुम्हाला बोलले एका वाक्यात पटकन तसं जसं होईल तसं 2 दिवसात 3 दिवसात, कारण अजून 3 दिवस आहेत आमच्याकडे, 26, 27, 28, 29, 30, हां 4-5 दिवस आहेत. सो आम्ही 3-4 दिवसामध्ये आरामात सगळं करू शकतो गोष्टी. थोडेफार व्हिडिओज कमी येतील पण हे प्रॉपर सगळं करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मग ह्याच्याकडे थोडंसं जास्त फोकस राहील. ओके चल.
जायचं काय खेळायचं? हा या खुर्चीवर बस, खुर्चीवर बस. या मला चेअर कुठे? चेअर.
इथून मस्त ऊन पण येतं आणि वरतून पाऊस पण येतो, ते खूप छान गोष्ट.
आणि हवा चांगली खेळती हवा आहे ग.
हो खूप हवा खूप मस्त, म्हणजे मला तर वाटत नाही का फॅनची जास्त गरज. मनस्वी हे सगळे कामं करून हे बरं झालं मी इकडं आली तर, नाही का? थोडंफार एक एक काहीतरी तिथं तर मला काहीच सुधरेना गेलं, काय करू काय नाही.
कसं वाटतंय मग आता राहायला आलंय का नाही आलो आणखीन पूर्ण?
चांगलं वाटतंय, काय वाटतंय?
इकडे जाऊ नको, इकडे चल, चल इकडे ये.
आता ना ते थोडंफार सामान आम्ही घेऊन आलो आणि त्याच्यानंतर आता इथे मनूला झोपवलं आहे. मॅट्रेस पहिले टाकून दिली, तिला झोपवलं, आम्ही जेवण केलं, मनूने फक्त पसारा केला इथे. आणि झालेच 2:15. दीदी यायच्या अगोदर म्हणलं मी थोडंफार काहीतरी आवरते, कारण मनूला झोपवण्यातच खूप वेळ गेला. तिला अशी सवय ना की ती झोक्याशिवाय झोपतच नाही आणि त्याच्यामुळे मग आता तिला झोपवणं थोडंसं अवघड गेलं, कारण झोका काही अजूनपर्यंत आम्ही काढलेला नाही आहे. आणि 3 दिवस झाले, मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं, त्याच्यानंतर माझी काही शूट पण नाही करायची इच्छा झाली. माझा माथा जो आहे ना एवढा असा ठणकतोय की बस, म्हणजे मला ह्याच्यावरती म्हणजे आता मी डॉक्टरांकडे तर जाईलच, पण नेमकं काय झालं मला काही कळतच नाही आहे. कारण असं मी उठले उठल्या उठल्या एकदम इथं ठणक लागते, जोपर्यंत मी इथे असं प्रेस करत नाही ना जोरात तर तोपर्यंत ती ठणक कमीच होत नाही. आणि सोबतच मग इथे ह्या दोन साईडला आणि इथे अशी ठणक लागते आहे. आणि इथं तर भयंकर थंड आहे, म्हणजे खूपच गारवा आहे, कारण बॅक साईडला नदी आहे आणि हवा पण खूप येत असते, कारण मोकळं असल्यामुळं कंटिन्यू हवा चालू असते. आणि चालताना ठणक बसते, उठलं की ठणक बसते, बसताना ठणक, एकदम बसून उठलं पटकन की ठणक बसते, हे असं होतंय. तर ठीक आहे, आता माझ्याकडे काही ऑप्शनच नाही आहे. हे डोकं धरून मी तर काही बसू नाही शकत, कारण आता बघा पसारा एवढा सगळा येऊन पडलाय. इकडे हॉलमध्ये एवढं आहे, बेडरूममध्ये पण असं एवढं आहे. मनूच्या कपड्यांच्या मी तेवढ्या घड्या घातल्या आहेत काही, आणि इकडच्या बेडरूम थोडीशी मी मोकळी ठेवली आहे जेणेकरून आम्हाला झोपता येईल, कारण मग काल आमचं तसंच झालं की सगळीकडे पसारा पसारा झोपायच्या वेळेला मग खूप अवघड झालं होतं. तर बऱ्यापैकी जागेवर वस्तू ठेवल्या. इकडे आमचं जे छोटं कपाट होतं ना तर ते ठेवून दिले, वॉशिंग मशीन हे ठेवले. आता बाकी मी पटापट आवरून घेते, दीदी यायच्या आधी थोडंफार तरी माझं काम झालं पाहिजे, नाही तर दीदी म्हणतील येऊन इथे केलं काय, असं नको व्हायला. सो चला पटपट आवरते, नंतर बोलते. आता दरवेळी मी काय करते ना, म्हणजे या अगोदर मी 3दा शिफ्टिंग केली, तर तिन्ही वेळा मी काय केलं होतं, सगळे जे काही डब्बे किंवा भांडे जे आहेत ना ते स्वच्छ घासायचे, एका कोठीमध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून शिफ्टिंग केली की तिकडे फक्त लावायचं काम राहतं. पण यावेळी माझं काही तसं झालं नव्हतं, म्हणजे मला वेळच नाही मिळाला खरं तर स्वच्छ करण्यासाठी सगळ्या गोष्टी. म्हणलं ठीक आहे, आता तिथे गेल्याच्या नंतर आपण करूयात, म्हणून आज ते क्लीन करायचं होतं म्हणून ते बाजूला काढून ठेवले. बाकी थोडंफार गोष्टी मी लावल्या होत्या, मला कळतच नव्हतं की मी कुठे काय लावू. किचनमध्ये गेलं तर मला एकदम मोठ्या त्या किचनची सवय आणि सगळं ओपन होतं, त्याच्यामुळे पटापट लावण्याची सवय. ट्रॉलीजमध्ये मला थोडंसं अवघडल्यासारखं होत होतं, पण ठीक आहे, सवयीचा भाग आहे, ते सुद्धा होऊन जाईल. हे आले होते, यांच्या मदतीने वरचे जे काही लॉफ्ट आहे तर ते क्लीन करून घेतले. आजच्या पुरते मावशी बोलवल्या होत्या, त्यांच्याकडून डब्बे वगैरे क्लीन करून घेतले आणि छोटी मोठी जी काही भांडी आहेत तर ती म्हटलं आपण नंतर क्लीन करूयात.
कारण असं पर डेच्या हिशोबाने म्हटलं ना तर हे खूप जास्त पैसे घेतात. त्यामुळे मी फक्त त्यांच्याकडून डबे क्लीन करून घेतले होते आणि म्हटलं उद्या मी छोटे मोठे जे काही भांडे आहेत तर ते स्वच्छ करून घेते. आता दीदींनी अंघोळ केली होती, माझी अंघोळ बाकी होती, त्याच्यामुळे म्हटलं की दीदी आता तुम्हीच दूध उतू घाला, कारण सगळ्यात अगोदर हे करतात. आता नवीन मला शेगडी घ्यायचीच आहे, त्याच्या अगोदर म्हटलं गुरुजींनी सांगितलं होतं की जुनी जी तुमची शेगडी आहे तर त्याच्यावरती उतू घाला दूध आणि तुम्ही जे काही आपण गोष्टी करतो सुरुवातीला तर त्या करून घ्या आणि जेव्हा तुम्ही नवीन शेगडी घ्याल ना तर तेव्हा आपण एकदा परत एकदा दूध उतू घालूयात. तर ते केलं, मस्त चहा घेतला, जरा एनर्जी आल्यासारखं होत होतं, पण तरीसुद्धा संपूर्ण घरामध्ये जो काही पसारा आहे ना तर तो काही बघवतच नव्हता. असं होत होतं की मी कधी लावेल. आणि सगळ्यात जास्त गोष्टी म्हणाल ना तर आपले कपडेच असतात. म्हणजे कपडे खूप माझ्याकडे नाही आहेत तरीसुद्धा जेव्हा आपण कपाटातून काढतो ना तेव्हा ते खूप जास्तच होतात आणि तसंच माझं काहीसं झालं होतं. आता बऱ्यापैकी माझं इथे कपाट आवरून झाले, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सगळंच मी लावून घेतलेले आहेत नवीन कपडे आणि जुनेसुद्धा जे काय आहेत वापरायचे ते सुद्धा व्यवस्थित लावून ठेवलेत. फक्त जे वॉश केलेत ते बाकी आहेत आणि काही कपडे वॉश करायचे तेवढे बाकी आहेत, बाकी सगळं लावून घेतलं आहे. भरपूर मोठं कपाट असल्यामुळे छान कपडेसुद्धा मावलेत. छोट्या मोठ्या काही गोष्टी राहिल्या तर त्या म्हणले चला बाकी पुढे 2 दिवस आहेत तेवढ्यामध्ये मी लावून घेईल, त्याच्यामुळे हे बाकी होतं फक्त. आणि एका दिवसामध्ये सगळं लावणं काही शक्य नाही आहे, किती जरी कोणी एक्सपर्ट असेल तरीसुद्धा. म्हणून म्हणलं चला आवरूयात निवांत. पिकूला बांधण्याची अजिबातच सवय नाही, पण म्हणलं आता त्याला पण थोडीशी सवय लावायला पाहिजे, कारण मागच्या घरामध्ये सोफ्याचं काय हालत केले होते ना ते तुम्हालासुद्धा सगळ्यांना माहिती आहे, ते यावेळी आम्हाला होऊ द्यायचं नव्हतं. म्हटलं थोडीफार त्यालासुद्धा सवय लावूयात. किचनही बऱ्यापैकी आवरून झाले. फ्रीजमधल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या फक्त लावायच्या बाकी आहेत. जुना जो फ्रीज आहे ना तो मी सेल केलेला आहे, आता नवीन फ्रीज येईपर्यंत तेवढं ह्या किचन ओट्यावरती राहतील. हे क्रॉकरी युनिट आणि हे सुद्धा खूप छान दिसत होतं, त्याच्यामध्ये असे आम्ही लाईट्स लावले होते आणि मला असं होतं की हे कंटेनर तिथे बसतील की नाही, पण छान बसले, त्याच्यामुळे तेही बरं वाटत होतं. आणि बाकीसुद्धा हॉलमध्ये बऱ्यापैकी आवरून झालेला. आता हा जो कचरा आहे तो उद्या घराच्या बाहेर पडेल, म्हणजे साधारणतः 4-5 दिवस आमचा हा कचरा असाच निघत राहणार आहेत, कारण भरपूर सगळ्या नवीन गोष्टी येणार आहेत, त्याच्यासोबत भरपूर ज्या काही जुन्या गोष्टी आहेत त्यासुद्धा काही डिस्कार्ड करायच्या बाकी आहेत. मनूची रूमसुद्धा आवरून झाली आहे. आता मी फ्रेश झाली, आत्ता थोडंसं कुठे बरं वाटतंय. पिकूला इथे बांधलं आहे, पण त्याचं असं चाललं आहे की प्लीज मला सोड म्हणून त्याचे हे असे लाड चालले आहेत. पण म्हणलं नाही, मी काय तुला सोडणार नाही आहे. किती जरी नाही म्हणलं तर शेवटी असं होतं ना की आम्हालाही सवय नाही आहे, त्यालाही सवय नाही आहे, तो ओरडत असला की आम्हालाही वाईट वाटतं, त्यामुळे हे असं काहीतरी तुम्हाला बघायला मिळतं. सो चला, आज भरपूर कामं झाली आहेत. आजचा व्लॉग तुम्हाला I hope आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.